गुजरात राज्यातील वस्त्रउद्योग महाराष्ट्र शासनाकडून गुजरात राज्यातील उद्योजकांना आकर्षित करण्यासाठी वीज बिलात सवलती देण्यात आल्या होत्या. त्या आधारावर गुजरात राज्याच्या सीमेलगत नवापुर MIDC परिसरात बघता बघता असंख्य उद्योजकांनी आपले प्रस्थ वाढवण्यास सुरुवात केली. आज जवळजवळ नवापुर परिसरात 130 कारखाने उभे राहिले. लोकप्रतिनिधी उद्योजकांचे आकर्षण बघून नवापूरला टेक्सटाइल हब बनवण्याचे आश्वासन जाहीररित्या करायला लागले होते. एकूणच उद्योजक ही शासनाच्या सवलतीमुळे चांगलेच प्रभावित होते. दिवसेंदिवस वस्त्रोद्योगामुळे शहरात रोजगार निर्मिती वाढलेली दिसत होती. परंतु डिसेंबर महिन्यात अचानक महावीज वितरण कंपनीकडून वाढीव वीज बिले मिळू लागल्याने संपूर्ण उद्योजक चिंतित झाले. प्रशासनाच्या जाचक निर्णयाविरोधात उद्योजक एकवटले आणि आंदोलनाचे अस्त्र उगारत सवलती न दिल्यास कारखाने बंद करण्याचा थेट इशाराच दिला. प्रशासनाने गंभीर दखल घेत उद्योजकांशी चर्चा करून तोडगा काढण्यासाठी मंत्रालयापर्यंत बाब गेली. त्यातून चर्चा मंथन करून शासनाने केलेली 1 रुपये 22 पैसे वाढ 1 रुपयाने कमी केली असली तरी आजही 5 रुपये 22 पैसे प्रति युनिट बिल येत आहे. प्रत्यक्षात या सवलतीचा लाभ मिळत नसल्याने 3 महिन्यांपासून उद्योजक आणि महावितरण कंपनीचा संघर्ष सुरूच असून उद्योजक सवलतीबाबत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत वीज बिल भरणार नसल्याचे समजते. काही प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणांमुळे हळूहळू वस्त्र उद्योजकाचे स्थलांतर सुरू झाले आहे. नवापूर लाईव्हसाठी मंगेश येवले.